आज भैयासाहेब या ठिकाणी खांबेवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास निधी आपण आणला आहे. गावकऱ्यांनी सुद्धा म्हणजे भरभरून आपलं कौतुक केलं, काय सांगाल?
नक्कीच या गावाला कायम आबांचं गाव म्हणून वगळण्यात येत होतो मागच्या बऱ्याच वर्षाच्या काळामध्ये. आबांवरती खरंच यांचं प्रेम असल्यामुळं आज आपण ज्यावेळेस आबांना संधी मिळाली त्यावेळेस आबांनी या गावाला भरपूर असा निधी देण्याचं काम केलेलं आहे.
तरी पुढील भविष्यकाळामध्ये सुद्धा आणखी विकास कामांची गरज आहे अशा प्रकारे सुद्धा गावकऱ्यांनी सांगितलं.
बरेचसे असे रस्ते आहेत ते आपण मार्गी लावू. लाईटचा प्रश्न आत्ताच इथल्या शेतकऱ्यांनी आमच्यापुढं मागणी केली, या मंदिरात फरशी टाकून देण्याची मागणी केली. ही प्रश्न आम्ही हळूहळू जसे जसे आमच्याकडे निधी उपलब्ध होईल तसे आम्ही कामे पूर्ण करू.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर हे सर्व काय कामं सुरू आहेत, म्हणजे त्याचाच काही समजायचं?
नेमकं ते दोन्ही गोष्टी जुळून आल्या त्यामुळं तसा योगायोग तुम्हाला वाटतोय, पण कायम आपण वर्षानुवर्ष कामं करतच आलेलो आहे. नेमकं ह्या योगायोग 9 वर्ष लांबलेली पंचायत समिती आज नेमकी आम्ही उद्घाटन करायला आणि पंचायत समितीच्या तारखा जवळ आल्यात असं मला वाटतं.
या ठिकाणी आता पाहिलं तर वक्त्यांनी सुद्धा सांगितलं की जे इतर म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आबाला या ठिकाणी आबाच्या जो उमेदवार असेल त्याला भरभरून मतं मिळतात, परंतु खासदारकीला कुठेतरी जरा थोडंफार मागं पुढे सरकले इथलं गाव.
ते आता गोष्टी काय झाल्या त्या सुधारणा आपण नक्की घेऊ. भविष्य काळात उभा करणाऱ्या उमेदवाराला असाच आबांसारखा लीड राहील असं आम्ही सगळ्यांकडे मागणी करू.
तळेकर साहेब, आपण मागील काही दिवसांखाली सुद्धा पेनड्राईव्हचा आपण एक मोठा बॉम्ब टाकला होता, आता सुद्धा आपण खिशामध्ये तो पेनड्राईव्ह घेऊन फिरताय, नेमका काय विषय काय?
हा विषय योग्य वेळी बोलल्यानंतर त्याचा परिणाम जास्त चांगला होईल. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी एकही आमसभा न घेतल्याने बरेच विषय आम्हाला आमसभेमध्ये हाती मिळालेले आहेत. त्यापैकीच एक पेनड्राईव्हचा विषय आहे की भ्रष्टाचाराचे उघड उघड फोन कॉल आहेत. अधिकारी असू द्या, राजकीय जवळचे, मामांच्या जवळचे कार्यकर्ते असू द्या, यांच्यामध्ये झालेले संवाद आहेत, त्याची सत्यता आम्ही तपासून बघतोय आणि जनतेपुढे हा विषय मांडू. हा पेनड्राईव्ह आमच्या खिशातच आहे, तो कुठल्या वेळेस मांडायचा, कधी त्याचा उपयोग करायचा हे आम्ही ठरवतोय. आणि दुसरी गोष्ट, हायड्रोजन बॉम्बसुद्धा लवकरच फुटणार आहे. करमाळा तालुक्याचा ह्या संजय मामांना किती पुळका आहे हे सगळ्या जनतेला आम्ही पुराव्यानिशी बसलेल्या सगळ्या मतदारामध्ये आम्ही पुरावे वाटणार आहे. तो सुद्धा बॉम्ब लवकरच आम्ही फोडणार आहे.
किती दिवसात बॉम्ब फोडणार तुम्ही?
प्रचार सुरू होऊ द्या, अजून थंडीचे दिवस आहेत, बॉम्बचा परिणाम होऊ द्या.
आता तुम्ही गरमचं वातावरण करा निर्मिती.
मग आता झालंय तुम्ही लोकांच्या हातात आहे सगळं. आम्ही जी मांडतोय बाजू ती काय असं पोकळ हवेत बोलत नाही, त्याचे भरपूर परिणाम होणार आहेत असं आम्हाला वाटतंय.
तहसीलचा मुद्दा आपण मांडला, आदरणीय नारायण आबा पाटील यांनी धरणे आंदोलन केलं, तहसीलचा मुद्दा उचलून धरला, लोकांना पटला आणि विधानसभेमध्ये याचा परिणाम झाला. तहसील कार्यालय करमाळा शहराच्या बाहेर न्यायचा घाट ह्या तत्कालीन आमदार संजय मामा यांनी बांधलाच होता ना, त्याला सुद्धा आवाज उठवणारा जर पहिला नेता कोण तर आमदार नारायण आबा पाटील आहेत. त्यामुळे थोडीशी वाट बघा, तुमच्या सगळ्या हातात आहे, तुमच्याकडे सगळ्या सूत्रांची माहिती येत असती, त्यामुळे थोडं वाट बघून जर तुम्ही सबुरी धरली तर सगळ्या गोष्टी उजेडात येतील.
पंचायत समिती का जिल्हा परिषद समजायचं, म्हणजे पेनड्राईव्ह ते ओपन होणार?
पेनड्राईव्ह एकत्रित निवडणूक असणारे कुठल्या तरी एका प्रचार सभेमध्ये तुम्हाला निमंत्रित करून आम्ही त्याचा स्फोट करू.
आपण बोलताना आणि बऱ्याचशा वक्त्यांनी सुद्धा सांगितलं की भावी आमदार म्हणून भैयासाहेबांचं नाव या ठिकाणी घेतलं गेलं. भैयासाहेब म्हणले मी नाही, आबांचंच नाव या ठिकाणी पुढे घेतलं.
ऐका ना, आदरणीय आमदार नारायणआबा पाटील हे आमदारकीची हॅट्रिक पूर्ण करणार आहेत, ह्यात कसलीही शंका नाही. परंतु आबा ज्यावेळी जीवर गावचे सरपंच होते त्यावेळेसपासून आम्ही त्यांना आमदार समजत होतो. मग आज जर भैया पाटील हे जर तुम्हाला सांगतो जनतेत फिरत असतील, आपला दिवसभराचा वेळ जनतेसाठी देत असतील, कुणाचेही फोन कॉल ते तात्काळ घेत असतील, लोकांसाठी पाण्यात उतरून पुरात उतरून जर मदत करत असतील, जनतेसाठी नम्रपणा आहे की वृद्ध माणसांचे सुद्धा पाय ते आले आले धरतात, मग असा नेता युवा नेत्याच्या पाठीवर कौतुकाची थाप आता नाही टाकायची तर कधी टाकायची?
येणाऱ्या काळामध्ये आमदार म्हणून त्यांना संधी मिळणार.
पाटील गटाचे नेतृत्व हे भैयासाहेब पाटीलच करणार आहेत, भविष्य काळातले ते आमचे आमदारच आहेत. धन्यवाद.
ओके.